नहीं, उनका
समथिंग उनका 80-85 अभी उनकी मम्मी का नंबर है।
नहीं, वो सब ठीक है, लेकिन फिर आपने जो ये कंप्लेंट देने के बाद
नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात Maharashtra Majha. काल दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे मीरा रोडमध्ये की दोन गुटांमध्ये जे आहे भांडण झालं होतं आणि काल पूर्ण देशामध्ये जे आहे प्राणप्रतिष्ठा प्रभू रामांची जे कार्यक्रम होते ते चालू होते आणि या दरम्यान लॉ अँड ऑर्डर पाळण्याचं काम हे पोलीस अधिकारी करत असतात आणि जेव्हा असं काही घडतं किंवा जे धर्माच्या नावावर तेढ निर्माण होतं तर हे देशासाठी खूप दुर्दैवी गोष्ट आहे. परंतु ज्या याला आळा घालण्यासाठी जे पोलीस कर्मचारी असतील, पोलीस अधिकारी असतील, हे खूप महत्त्वाचं काम बजावत असतात. आज आपल्याबरोबर जे आहेत राजू माने पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्यावर जाणून घेऊया. कारण वसई तर हे शांततेचंच माहोल असतं, परंतु त्यांनी मस्जिद किंवा इतर कमिटी, मोहल्ला कमिटी असतील किंवा काही कार्यकर्ते असतील, त्यांना भेट देऊन त्यांनी समजूत घातलेली आहे. काय समजूत घातलेली आहे ते आपण पाहूया आणि भेट देऊया आणि जाणून घेऊया. काय म्हणाल सर, आज जे आहे तुम्ही सर्वत्र जाऊन जे आहे या शांततेचं वातावरण निर्माण करण्याचं जे काम करत आहे?
नयानगरमध्ये जो काही प्रकार घडला त्यानंतर टेन्स वातावरण निर्माण झालं होतं. त्या बाबतीत आम्ही आनंदनगर आणि दीनदयाल नगर इथे जाऊन मस्जिद मुस्लिम समुदायाबरोबर संवाद साधला आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका आणि जे काय असेल ते पोलीसशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला काही अडचणी असतील तर आमच्याशी बोला म्हणून सांगितलं आणि चुकीच्या गोष्टी प्रसारित करू नका, अशा पद्धतीनं आवाहन केलेलं आहे त्यांना.
अशा ज्या परिस्थिती ज्या निर्माण होतात किंवा अशा काही गोष्टी असतात, हे कितपत तोंड द्यावं लागतं पोलीस अधिकाऱ्यांना किंवा पोलीस कर्मचाऱ्यांना?
नाही, हा संवेदनशील विषय आहे, त्यामुळे दोन्ही समुदायांना आम्ही त्या बाबतीत हिंदू समाज म्हणा किंवा मुस्लिम समाज यांना प्रत्येकाला त्यांच्यातले जे काही नेते आहेत किंवा त्या समुदायातली मोठी लोकं आहेत त्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांना त्या पद्धतीने समज देऊन देशामध्ये जे वातावरण आहे ते तसंच चांगलं राहावं या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो.
आज जे आहे आनंदनगर मस्जिदमध्ये जाऊन तुम्ही काय समजूत घातलेली आहे, तेथील जे कमिटी मेंबर असतील किंवा काय असतील, काय सांगितलं तुम्ही तुमच्या शब्दात, काय तुम्ही सांगितलेलं आहे?
तिथे जे नयानगरमध्ये जो काही प्रकार घडला आहे त्याचे काय झालं होतं आणि तिथे जे काही केलं आहे आणि त्यानंतर तिथे जी शांतता आता सध्या आहे त्याबाबत त्यांना समज दिली आहे. जे काही घडलं होतं, जे बाहेरून लोक येतात आणि काही गोष्टी करतात तिथे घोषणा देण्यावरनं काही वाद झाले होते तिथे, तर त्या वादाच्या अनुषंगाने आम्ही इथे तसा काही प्रकार होणार नाही याची काळजी घेण्याबाबत आणि काय असेल तुम्हाला वाटत असेल की चुकीचं कोण काही करतं आहे तर लगेच पोलिसांशी संपर्क करायचा आणि पोलीस तिथे तात्काळ पोचतील आणि तो असा एक आवाहन केलं.
सर, असं आहे की जे नागरिक असतात किंवा शिक्षित नागरिक आहेत, काही असे अशिक्षित असतात किंवा असं ते निर्माण करण्याचं जे कार्य करत असतात, अशा नागरिकांपासून कसं सावध राहायला पाहिजे, त्यांच्या अफवांपासून कसं सावध राहायला पाहिजे, लोकांनी यावर कसं ॲक्शन घ्यायला पाहिजे, तुमचं याच्यावरती काय मत आहे?
नाही, या बाबतीत एवढंच सांगेन की आता जे प्रकार होत आहेत म्हणजे खरी घटना काय आहे हे लोकांना माहिती नाही, ती वाढवून सांगितली जाते. जे काही झालेलं आहे आणि ते प्रसारित होतं त्याच्यावर लोक विश्वास ठेवतात. मोबाईल असल्यामुळे आजकाल पटकन हे प्रसारित होतं आहे आणि त्याचे वेगळे परिणाम उद्भवतात इथे आणि त्या पद्धतीने लोक रिॲक्ट होतात. तर त्या बाबतीत आम्ही लोकांना आवाहन केलं आहे की बाबा अशा पद्धतीच्या काही अफवा आल्या तर त्याच्यावर तुम्ही पहिलं तर पोलीस डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट करावा, अफवांवर विश्वास ठेवू नये या पद्धतीने त्यांना समजावून सांगितलेलं आहे. आणि असं काही शहानिशा केल्याशिवाय प्रसारितच करू नये, ते तिथल्या तिथे डिलीट करावं अशा बाबतीत आवाहन केलं आहे त्यांना.
तर आज आपल्याबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू माने साहेब होते. त्यांनी तर तुम्हाला सांगितलेच आहे, परंतु नागरिकांचं हे कर्तव्य आहे की या गोष्टींपासून, या धर्माच्या नावावर जे तेढ निर्माण होतं याच्यापासून दूर राहण्याचं कार्य आपण केलं पाहिजे. काही असं घडत असेल तर पटकन पोलीस कर्मचारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील यांना सांगावं आणि त्वरित याच्यावर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जे काही मेसेज असतील, काही सोशल मीडियामधून जे काही येत असेल तर तेही तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन सांगू शकता आणि अशा पद्धतीच्या ज्या कार्याला तुम्ही थांबू शकता. तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.